नमस्कार, आपण पाहताय Times of 240. आपण गोलाई चौक भूम या ठिकाणी आहोत. शिवसेना या गटास अधिकृत शिवसेना अशी मान्यता मिळालेली आहे. सोबतच जे 16 आमदार अपात्र प्रकरण होतं ते सुद्धा निकाली काढण्यात आलेलं आहे आणि ते 16चे 16 आमदार या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत. यातच आपण पाहतोय भूम परांडा वाशीचे आमदार व आपण पाहतोय की जे आरोग्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे ते सुद्धा या ठिकाणी पात्र झालेले आहेत. त्यांचेच कार्यकर्ते जे भूम शहरातील कार्यकर्ते आहेत या ठिकाणी आपण पाहतोय ते गोलाई ठिकाणी या ठिकाणी आहेत, गोलाई या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याकडून आता पाहतोय आपण आतिषबाजी सुरू आहे. आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी त्यांचे काही कार्यकर्ते आहेत. आपल्यासोबत आपण पाहतोय या ठिकाणी सूरज गाडवे आहेत. काय सांगाल या प्रतिक्रिये, तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे?
सत्याचा विजय झालेला आहे.
आपल्यासोबत माजी नगरसेवक आहेत, काय सांगाल तुम्ही?
सध्या जे अपात्र
आपल्यासोबत मुकेश पाटील आहेत. पाटील, काय सांगाल आजच्या या निर्णयाबद्दल?
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आरोग्यमंत्री साहेब, आपल्या सत्याचा विजय झालेला आहे. सत्य कधी लपत नाही, त्यामुळे सत्याचा विजय झालेला आहे.
आपण पाहतोय भूम शहरातील ज्येष्ठ नेते भागवत शिंदे आहेत. काय सांगाल आजच्या या निर्णयाबद्दल नार्वेकरांच्या?
आजचा निर्णय हा भारत देशासाठी आणि लोकशाही जिवंत आहे याचं एक उदाहरण आहे आणि हा जो निकाल लागलेला आहे तो आपल्या सर्वसामान्य माणसाला आधार देणारा पैकी असा हा ऐतिहासिक निकाल लागलेला आहे. त्याचा आम्हा सर्वांना आनंद होत आहे आणि आम्ही आनंद होत आहे आणि त्याबद्दल आम्ही इथं आनंद उत्सव साजरा करत आहोत.
या ठिकाणी आपण पाहतोय की सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा या ठिकाणी जल्लोष आहे सुरू. फटाक्यांची आतिषबाजी या ठिकाणी सुरू आहे. आपल्यासोबत रामभाऊ बागडे आहेत.
मानला जातो आणि आनंदोत्सव साजरा.
संजय साहेब देखील आहेत. आज कालच या ठिकाणी येऊन त्यांनी बरेच
काल या ठिकाणी आपण पाहिलं की आरोग्यमंत्री आहेत त्यांच्या हस्ते उपजिल्हा रुग्णालयाचं या ठिकाणी भूमिपूजन सोहळा पार पडला. सोबतच नवीन बसस्थानकाचा भूमिपूजन सोहळा असेल, नवीन रस्त्या कामाचा जो आहे तो या ठिकाणी भूमिपूजन सोहळा पार पडला. 21 तारखेला ते पुन्हा एकदा मतदारसंघात येणार आहेत. त्यांचे जे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आपण पाहतोय ते अतिशय आनंदी या ठिकाणी दिसत आहेत. आपण पाहतोय अतिशय आनंदी हे ते आहेत.
विकासाच्या बाजूने लागेल का? खऱ्या अर्थानं विकासाच्या बाजूने हा निर्णय लागलेला आहे. या ठिकाणी माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब व तानाजीराव सावंत साहेब यांचा खरा हा विजय या ठिकाणी झालेला आहे. प्रामुख्यानं तानाजीराव सावंत साहेब यांच्याकडे मोठ्या अपेक्षेनं आम्ही सर्व तालुका पाहत आहोत आणि त्या अपेक्षा आमच्या पूर्ण होत चाललेल्या आहेत. खऱ्या अर्थाने या निकालावरून दिसून येत आहे.
साहेबाचं बुद्धी चातुर्य यातून दिसून येतंय. काय वाटतंय तुम्हाला?
एकदम साहेबाचं जे बुद्धिचातुर्य आहे त्यांच्या पद्धतीने त्यांनी योग्य पद्धतीने वापर केलेला आहे त्याचा आणि त्या पद्धतीने कामकाज या ठिकाणी चालू करण्यात आलं.
श्यामवारे कार्यकर्ता म्हणून आपल्याला काय वाटतंय, आजचे कसं बघता आपण?
खूप आनंद झालाय, सत्याचा विजय झाला इथं, त्यामुळे आम्ही सगळे कार्यकर्ते खुश आहोत इथं.
या ठिकाणी आपण पाहतोय की लोक म्हणतायत सत्याचा विजय झालेला आहे. सोबतच आपण पाहिलं की लोकशाहीचा विजय या ठिकाणी ज्येष्ठ कार्यकर्ते भागवतजी शिंदे यांनी म्हटलेला आहे.
माननीय मुख्यमंत्री साहेबांचा.
जल्लोष या ठिकाणी हे कार्यकर्ते करतायत. हा एकमेकाला पेढे ते भरवतायत आपण पाहतोय. हा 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 इकडे बघा, इकडे बघा. या ठिकाणी हा आनंद सोहळा पेढे चारून या ठिकाणी ते आनंद सोहळा साजरा करतायत. हा जल्लोष या ठिकाणी सुरू आहे. साहेबांचे जवळचे विश्वासू सहकारी मुकेश पाटील यांच्या हस्ते सूरज गाडवे यांना पेढा भरवलेला आहे. हा आनंद सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. या ठिकाणी आपण पाहिलं की हा निकाल या ठिकाणी जो आहे हा शिंदे गटाला दिलासा देणारा निकाल आणि याचा जल्लोष या ठिकाणी साजरा झालेला आहे. अधिक बातम्या माहितीसाठी आमच्या Times of 243 या फेसबुक पेजला तुम्ही फॉलो करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद.